किल्ले धारूर येथील राजमाता जिजाऊ महाविद्यालयात आयोजित झालेल्या एका महत्त्वपूर्ण कार्यशाळेबद्दल जाणून घेणार आहोत. या कार्यशाळेचा उद्देश होता वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे. या कार्यशाळेत मुख्य वक्ते म्हणून उपस्थित होत्या आझाद महाविद्यालय, औसा येथील ग्रंथपाल डॉक्टर वृंदावनी गायकवाड. त्यांनी मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात भाषेच्या दर्जाबद्दल माहिती दिली आणि यामुळे मराठी भाषेच्या विकासासाठी शासन अधिक प्रयत्न करेल अशी आशा व्यक्त केली. डॉक्टर गायकवाड यांनी वाचन ही ज्ञानाची चावी असल्याचे सांगितले आणि विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे पुस्तके वाचण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यांनी सांगितले की वाचनामुळे आपले ज्ञान वाढते आणि आपण जगाला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू शकतो. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ काकडे यांनी वाचन संस्कृती कमी होत असल्याचे चिंतन व्यक्त केले आणि शासनाने विद्यार्थ्यांना वाचनाकडे आकर्षित करण्यासाठी उपक्रम राबवावेत असे सुचवले. या कार्यशाळेत महाविद्यालयाचे प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.